Welcome back to my channel. तुम्ही आपले ताम्हिणी घाट आणि भाटघर डॅमचे ब्लॉग तुम्ही पाहिलेच असतील. हा त्याच्यातला फक्त एका मिनिटाचा शूट केलेला व्हिडिओ राहून गेला होता, तर म्हटलं चला तो अपलोड करूया. आणि बाकी आम्ही पुण्यातनं निघतानाच आमचा ब्लॉग आहे, कंटिन्यू पाहत राहा, त्याच्याच पुढेच आहे, त्याच्यामुळे कुठे स्किप करू नका. आणि इथं बघू शकता, हे बघा, हे जे दिसते तुम्हाला हे आहे देवघर धरण. हे बघा, इकडं असं झालं की जवळ जरा जायला म्हणजे अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही लांबूनच बघितलं. आणि पाऊस तर चालू होता, तुम्हाला माहितीच आहे. हे बघा दिसतंय ना, असं तिथून बघताना असं खूप छान वाटत होतं. पण आता काय माहीत व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं वाटेल बघायला. <laughs> हां, पण एकंदरीत तिथलं वातावरण वगैरे खूप छान होतं आणि मस्त वाटत होतं फिरायला. ताम्हिणी घाट पण एकदम मस्त वाटला, भाटघर डॅम पण वाटला <laughs> आणि आता हा आहे देवघर धरण, तर हेही खूप छान आहे. तर इथूनच आता आम्ही बघून लगेच रिटर्न निघणार आहे. आणि बाकीचा मग ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पहा, म्हणजे तुम्हाला दिसेलच आमची पुण्यातल्या घरची धावपळ, जायची निघायची गडबड आहे सकाळची. <laughs> हां,
वरचं ढग पळायला लागले तिकडं.
बघू <laughs> तिकडं. अयो किती थंड वाजायला लागली ग.
जर्किंग आणायला पाहिजे होती बघ आपण.
माझं हाय गाडीत.
बाई पंचायत.
कुठे गेली का चिल्ली पिल्ली? ए पड चले. हा हा, कशाला पप्पान बोलवले?
आणि इथं अगदीच जवळ नाही, पण मगाशी जिथं आम्ही थांबलो होतो त्याच्यापेक्षा अगदी थोडंसं पुढे आलेलो आहे. तर म्हटलं चला इथून पण तुम्हाला दाखवते, हा दिसेल तर दिसेल. <laughs> हां, तर हे बघा खूप मस्त वाटत होतं. पण चला रिटर्न निघतो आता आम्ही.
<laughs> आहे मामी झाडू मारतात की. हा बर.
आणि इथं बघू शकता तुम्ही सृष्टीवणी झाडू मारून घ्यायला लागलेले आहेत. रोहिणीची रांगोळी काढायची चालू आहे. आता इकडं आम्ही स्वयंपाक पण बनवून घेणार आहे आणि जायची पण धावपळ आहे, त्याच्यामुळे सकाळी सकाळी आपलं थोडं थोडंसं शूट घेतलं.
छान आहे ना आयुष?
म्हटलं चला हे तुमच्यासोबत शेअर करूया. थोडीशी धावपळ सकाळची बघायला पण मजा वाटते ना. <laughs> आणि इकडे हे काय आत्ताच झोपेत उठून बसलेत मोबाईल बघत.
आंघोळ
आंघोळ आता घरी गेलो सांगोल्यात.
होय का?
मी कितीतरी वेळा शेतकरी आंघोळ केलं, घरी गेलो गेलो.
पाणी चांगलं नाही का? तुझं पाणी चांगलं आहे.
शेतकरी I know, I know.
पनीरच्या भाजीची तयारी झाली.
हे माझा बिस्किट.
हे पनीर आहे, थोडंसं घट्ट आहे म्हणून थांबलं जरा, फ्रीजमध्ये होतं ना. वरण तयार आहे, भात झाला इथं. तर इथं चपाती लाटा लागली रोहिणी, मी भाजणार आहे. सृष्टीवाणीचा झाडू झाला. <laughs>
फक्त भाकरी.
वेस्टर्न वर ट्रेडिशनल वर आलेला बाहेर लगेच. मग काय मी म्हणत सगळ्या.
आणि इथं बघू शकताय बघा, रोहिणीची रांगोळी काढायची झालंय. आणि हे तिचं पुण्यातलं हे रोजचं रुटीन असतं. सकाळी उठलं की सगळं झाडू पोचा सगळं आवरायचं, दारात रांगोळी काढायची, <laughs> देवपूजा, तुळशीला पाणी घालायचं. अगदी म्हणजे मला तिथं तिच्यापाशी असलं की नाही गावाकडे असल्यासारखंच वाटतं. जसं आम्ही गावाकडे असतो सगळेजण, सगळं रुटीन असतं ना आपलं ठरलेलं, हे झालं की हे करा ते करा, तर अगदी तसंच करते रोहिणी. त्याच्यामुळे असं वाटायचं की आम्ही गावाकडेच आहे, पुण्यात आहे असं वाटत नव्हतं.
तर पनीरची भाजी बनवायची चालू आहे. मला ती
आलू मटर.
अगं बाई, लक्षात
नाही, बाहेर दिसतंय. बाकी फक्त सामान वगैरे करा ना. आपण बनवायचं आणि खायचं. आता रोहिणीनं वरण बनवलंय.
पांढरं शिपट दिसायला लागले ती टोपण काय फरकच नाही तुमचं.
होय हो. भाजत आलाय कांदा, अजून भाजतोय थोडा, अजून कच्चा आहे नॉर्मल.
चांगला भाजलाय कांदा.
पाणी आणून सोड ती तेल सुटलं नाही ना.
यंदा.
झाले आता माझा कांदा भाजला इथं. व्हिडिओ मध्ये जर थोडं जास्त डार्क दिसतो, तेवढा डार्क नाही झाला. अंधार पडलाय ना बाहेर, पाऊस चालू आहे तेव्हा पाऊस चालू आहे खाली.
हो, कसलं भारी बाळा दिसते ना.
हा, ह्या मॅडम कंपनी द्यायला बसले तिथं.
मग ती आई काय त्या तिथं दिव्यांच्या घरी जाऊन ते दरवाजा वाजून आलं. पुन्हा मी गेलो, मी म्हणलं आईचं वाजव.
होय का? नको, दिवेश दादाचा अभ्यास चालू आहे ना.
मी म्हणलं आईचं वाजवलं ते
बर बर बर.
होय हो. छान झाली भाजी.
अजून टेस्ट करायची का? हा, होय होय, श्रीखंड ह्याच्यात देऊ वाटीत, प्लेटमध्ये छोट्या.
श्रीखंड आणले का आता?
हो, स्वयंपाक झाला तयार.
मसाले सगळे ह्यात काय ठेवायचे?
आ
मी गावाकडे खावा बी जायला लागतं ना. माघारी मग असतं ती खराब डाळी बिळीचं किती व्हायची.
भरून यायचं.
आणि इथं बघू शकताय आलू मटरची भाजी तयार आहे मस्त असं. <laughs> रोहिणीला माझ्या हातची खायची होती आलू मटरची भाजी, त्याच्यामुळे आज मी बनवली आणि तिनं वरण वगैरे बनवलं. बाकीची तयारी सगळ्यांनी मिळूनच केली आम्ही. हा, तर थोडंसं तिलाही चेंज, आम्हालाही चेंज. तर इथं बघू शकताय तुम्ही सगळेजण हे जेवायला बसलेले आहेत. तसं तर आम्ही सगळे मिळूनच बसणार होतो, पण म्हटलं बॅग्स वगैरे पॅक करायचे थोडंसं राहिलेलं आहे, तर बाकीचं फटाफट आवरून घेतो आणि मग आम्ही जेवण करून घेणार ह्यांचं झाल्यानंतर, आणि लगेच निघायचंय, घरी जायचंय.
तुला भात आहे.
आणलाय तुम्ही?
मला लाल चांगला दिसत.
पण आणलाय का तुम्ही?
मी तेच चॉकलेटीच लावत होती, पण काळाच पडायला लागला आता.
हा.
कसं काय?
कोणच ठाऊक. म्हणून मी पुन्हा ती लाल छान चॉकलेटीचा मधला शेड पाहिजे होता मला, ती भेटत नाही आता. झाला नटापटा वेटिंग त्या आरशाला सुद्धा.
मग काय, ह्यांना बघितलं असं करावं लागतंय मला.
हा.
मला तर दिसतच नाही तुम्ही उभं राहिलं.
हा.
आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं आणि मग आम्ही आता तयार झालो आहे, आता निघायचं म्हणून. आणि इथं बघू शकताय तुम्ही, सृष्टीवहिनी पहिल्यांदाच पुण्याला आले, त्याच्यामुळे रोहिणीनं तिच्यासाठी साडी वगैरे आणली होती. तर तिचं चालू आहे ओटी भरायचं. तर तुम्हाला मी दाखवते साडी कशी आहे ती, खूप मस्त आहे, आम्हाला आवडली सगळ्यांना खूप. सृष्टीवहिनीचे लाडच लाड चालू आहेत. <laughs> खरं तर सृष्टीवहिनी आता आमच्या भाऊजई आहेत, पण आम्हाला आमच्या नणंदबाई असल्यासारखं वाटतं. म्हणजे जाणं येणं जरा जास्त असतं ना, त्याच्यामुळे असं वाटतं त्या आल्या की नणंदबाई आल्यासारखं वाटतं.
घ्या, पाया पडा रोहिणी दीदीच्या. बघू साडी पिशवी. लवकर पुत्र प्राप्ती पुत्री प्राप्ती होऊ द्या, काय व्हायचंय ते, पण आम्हाला आत्या होऊ द्या, आहे की नाही?
आत्या किती गडबड असते.
हो, मग काय हो.
मस्त आहे. पट्टी घालते ना.
घरातलंच आहे काय? <laughs> म्हणूनच म्हणलं ना. आता सृष्टी म्हणली तसं मला वाटायला लागलं दुसरीकडे गेल्यासारखं.
वाटतेच हो तसं.
तुम्हाला काय, तुम्ही पहिल्यांदा आले, तुम्ही पहिल्यांदा आलाय हो. आमच्या भाऊजीचे लाडच लाड चालू आहेत.
मला महिन्याला साडी भेटते अहो, कुणाची नाही कुणाकडनं तर. खरंच की मी साडीच्या बाबतीत लय हे आहे माहिती आहे का, माझं नशीब लय साडीच्या बाबतीत चांगलं आहे.
रोहिणी सारखं आहे तुमचं.
साडी मला घेते म्हणजे घेतेच कोण ना कोण. सुखी काय म्हणलं त्यांना आशीर्वाद.
तंदुरुस्त राहा म्हणलं, व्यवस्थित राहा.
आणि इथं मी तुम्हाला जवळून साडी दाखवते, हे बघा टिश्यू सिल्कमध्ये आहे, म्हणजे असं थोडंसं ऑर्गॅन्झा वगैरे असं असतं ना, थोडंसं मिक्स टाईपमध्ये तशी, पण खूप छान आहे, आम्हाला खूप आवडली साडी. हे बघा कलर पण मस्त आहे, सृष्टीवहिनीकडे पण असा कलर नव्हता आणि तिनं साडी आणून लगेच फॉल पण जोडला होता. फक्त आता वरच्या साईडनं हात शिलाई घालायची बाकी होती. मी म्हटलं राहू द्या आता मी गेल्यानंतर घालते म्हटलं, तेवढ्या घाई गडबडीत तिनं फॉल लावून दिला. आणि आता निघतोय आम्ही. आणि इथं बघू शकता आता आम्ही आलोय खाली, पाऊस चालू आहे आणि आमचा गोलू गाडीत बसला, त्याला वाटतं तो पण येणार आहे गाडीत म्हणून. आता किती आणि कसा रडणार आहे काय माहिती.
ए गोलू.
आणि गोलूला असं रडताना बघून असं अक्षरशः पोटात आग पडल्यासारखं होत होतं त्याला असं सोडून जाताना. आणि असं खूप कसं तरी वाटत होतं, मला तर पायच निघेना झाला होता. पण आता काय करणार, मी खूप मिस करते आयुषला. आणि रोहिणीला पण तुम्ही बघितलंच, तिचे इतके डोळे पाण्याने गच्च भरले होते ना की म्हणजे असं रडू आवरेनं झालं होतं आम्हाला, नाही का, असं झालं होतं, अश्रू अनावर झाले होते. पण बसलो आता तसंच गाडीत आणि निघालो.
चा?
हॉटेल.
हा? झोपायला लागली?
ट्रिप अशी वाटलीच नाही, निवांत एन्जॉय म्हणून आलो राहायला बघा.
खरं झोपली? थांब.
होय ताई, जर बरं ट्रिप न जाताना अवसान तर राहिली असती ते का?
एक मिनिट हा. हा, होय होय. इथल्या इथं आणि असं लय दमायला झालं नाही म्हणजे नाही का. झोपली बघा. सांगितलं नाही ड्रेस कसा दिसतो.
ड्रेस लय भारी दिसते, लय भारी दिसते.
आला का लक्षात? बड्डेला घेतलेलं गेल्या वर्षी तुम्ही.
होय हो.
हा, एकदा घातलं ह्याच्या आधी, आता दुसऱ्यांदा घातलंय.
अरे
म्हटलं त्यांना बघायला होईल म्हणून मी आज घातलाय खरं तर.
खर तर आज घातलाय.
हो, ड्रेस दीदीने घातला नाही अजून. स्लीव्ह जोडले ना ते आता पुण्याला आली तेव्हा स्लीव्ह जोडले त्या.
लाईट केवढं उशीर बघायची चालू आहेत त्यामुळे.
हा,
मशीन असून बी लय लेट काम आहे. अरे
तिथं झोपल्या त्या. ड्रेस लय कलरला तुमच्या सगळं ड्रेस चांगलं म्हणजे कलर दिसते ना.
झालं तेवढंच असते.
ए, ताया.
चला बाय, आलो पंढरपूर मध्ये. हा
ए, ताया, दीदीला उद्या पाठवायचं नाही बरं का आपण स्कूलला.
होय असता. मामा काय म्हणते? उभार सरळ सरळ उभार पडशील. अरे अरो गप की बास ना.
दीदीला स्कूलला पाठवायचं नाही आता, बस झालं.
आम्हाला काय सांगते सांगू का?
उड्या आणायला.
11 5 4 13 14 15.
आरव.
दाद्या गपची.
अरो गप ना.
11 5 4 13 14 15.
पहिल्या गुदगुल्या करू नको तिला.
7 8 9 10 13 14 15.
बघू असता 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 इकडं बघ की.
60, 70.
बाबा केले सगळे काय.
सगळे ऍपल लावून ठेवले नवीन ड्रेसला. बघू काय विचारलं होतं काय झालं.
दिसलं का?
अयो, काय झालं?
साप तर कुठं पडून गेले काय कळलंच नाही. सापडला बाई. हो हो.
असेल त्या केसात गुंतून बसला असेल.
कसं विचारलं कसं झालं. हवा हवा
सचिन म्हणला काय? सचिन म्हणला काय?
जाऊ दे आता काय झालं तर.
ते आता मटणवाली ती पप्पांना फोन करत नाही त्या का?
सचिन आहे काय तुझं नाव?
दिदो
दीदी.
दे
किती लय गिऱ्हाईक असतं ना.
हाय.
हाय.
बाय पुणे.
Bye mummy.
आणि पुण्यातनं आम्ही 2 वाजता बाहेर पडलो आणि घरी 5:15ला पोहोचलो. लवकरच आलो तसं, जास्त काही प्रवास केल्यासारखं वाटलं नाही.
झालं नाही का?
हां, आणि 2-3 तास कसे गेले काही समजलंच नाही.
पिशवी राहिली होती घेतली.
तर फायनली पोहोचलो आहे घरी इथं आता आम्ही.
हा, Welcome to home. <laughs> लय दमला.
<laughs> चला, ए नको, आणा इकडे, मी घेते. नको, द्या माझ्याकडे, मी घेते ना. अहो द्या, घेते.
आता हे आपले तुम्ही बघितलंच ट्रिपचे थोडेसे ब्लॉग होते, पुढं मागं पुढं मागं झालेत अपलोड, पण काही नाही. बघा, अजूनही बघितले नसतील तर एन्जॉय करा. बाकीच्या सगळ्याच्या लिंक दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथूनही पहा. आणि कसा वाटतं तुम्हाला ब्लॉग ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनला एक क्लिक करा. तर भेटूया आपण असंच छान नेक्स्ट ब्लॉगमध्ये. <laughs> हां, तोपर्यंत बाय.